shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवादिदेव महादेवांना विशेष महत्त्व आहे. महादेवांना महाशिवरात्री समर्पित आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील प्रमुख सण आहे. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी विशेषतः महादेव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगांमध्ये महादेवांचा वास असतो. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली शिवाची पूजा जी आहे अनेक पटीने फळ देते. या दिवशी शिवभक्त शिवलिंगाचा अभिषेक करतात. काही लोक या दिवशी व्रत देखील करतात. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्याने आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांच्या पासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी 8 मार्च रोजी रात्री 9:57 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 मार्चला संध्याकाळी 6:17 समाप्त होईल. प्रदोषकाळ भगवान शिवांच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे महाशिवरात्रीचा हा सण जो आहे तो 8 मार्च रोजी साजरा केला जाईल. माता पार्वतीला भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करावी लागली आणि महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची ही तपश्चर्या सफल झाली. यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकराशी झाला. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला महाशिवरात्रीचे व्रत हे आवर्जून करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिव आणि माता पार्वतीला स्मरण करून पूजेचा संकल्प करावा. यानंतर गंगाजळ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळून त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचे आहे. स्नान झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजेची तयारीही करायची आहे. आपल्याला एक पाटावर लाल कपडा पसरवायचा आहे आणि त्यावर माता पार्वती आणि भगवान शंकराची मूर्तीची स्थापना करायची आहे.
यानंतर भगवान शंकराला कच्चे दूध किंवा गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. यानंतर पंचोपचार करून भगवान शिव आणि माता पार्वतीला विधीनुसार अभिषेक करायचा आहे. भांग, धतुरा, फळे, मदारीची पाने, बेलपत्र इत्यादी भगवान शंकरांना आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच शिवचालिसाचे पठण किंवा शिवस्तोत्राचे पठण देखील करायचे आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी एकादशीसारखा उपवास केला जातो. उपवासाच्या पहिल्या दिवशी भगवान शंकराची आराधना करून फराळ केला जातो, तर दुसऱ्या दिवशी महादेवांची आराधना करून गोडधोडाचा नैवेद्य करून उपवास हा सोडला जातो. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची जर साथ मिळत नसेल, आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा स्थिर राहत नसेल, आपल्या घरामध्ये भांडणं होत असतील, कलह होत असतील किंवा आजार पण येत असेल, तर ह्या सर्व समस्यांपासून आपल्याला जर मुक्तता मिळवायची असेल तर हा प्रभावी उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. हा उपाय आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचा आहे, कारण प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि आज आहे महाशिवरात्री. आणि जर आपण प्रदोष काळामध्ये काही उपाय केले तर आपल्याला त्याचं लगेचच असं फळ प्राप्त होतं. हा जो आपण उपाय करणार हा शिव महापुराणातला अतिशय प्रभावी उपाय आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंती लागणार आहे आणि त्या पंतीमध्ये आपल्याला एक फुलवात टाकायची आहे. फुलवातच लावायची आहे, लांब वात आपल्याला लावायची नाही. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला गाईचं तूप टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. तर असा दिवा आपल्याला एक तयार करायचा आहे. त्याचबरोबर एक लोटा जल घ्यायचा आहे आणि थोडंसं तूप आपल्याला, ह्या तीन वस्तू घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला एक धारेने हे जल जे आहे ते शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. कारण शिवपुराणामध्ये असं म्हटलं आहे की जर तुम्ही महादेवांना काही अर्पण करू नाही शकले आणि फक्त एक लोटा जल जरी तुम्ही अर्पण केलं महादेवांवर तरी महादेव तुमच्यावर प्रसन्न हे होणार आहेत. जलाभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला महादेवांच्या शिवलिंगाच्या इथे खाली जागा असते, तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा. प्रज्वलित केल्यावर आपल्या मनातली इच्छा महादेवांना सांगायची की कोणत्या उद्देशाने आपण हा उपाय करत आहे. त्याचबरोबर जे आपण घरनं तूप घेऊन गेलेले आहेत ते महादेवांच्या मंदिरामध्ये तुम्ही पाहिलं असेल की बरेच लोक जे कणकेपासून किंवा मातीच्या पंत्या ठेवतात, तर त्याच्यामध्ये ज्या दिव्यामध्ये फुलवात असेल त्या दिव्यामध्ये आपल्याला तूप हे टाकायचं आणि तो दिवा प्रज्वलित असणं गरजेचं आहे. तशा दिव्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप आपल्या घरनं जे घेऊन गेलेले आहेत ते टाकायचं आहे. असं केल्यामुळे आपली कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होते. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होते. आणि म्हणूनच जे आहे आजच्या दिवशी प्रत्येकाने असा एक दिवा आवर्जून आपल्या महादेवांच्या मंदिरामध्ये लावायचा आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.